स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कत्तलीसाठी आणलेल्या गोवंशीय जनावराची पोलिसांकडून सुटका करण्यात आली आहे. दामत गावात गोवंशीय जनावरांची कत्तल केली जाणार आहे अशी माहिती नेरळ पोलिसांना मिळाली होती. या दरम्यान नेरळ पोलिसांनी दामत गावात पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये पोलिसांनी एका तरुणाला अटक केली आहे. कत्तलीसाठी गोवंशीय जनावराचे पाय आणि तोंड दोरखंडानं बांधण्यात आलं होतं. मात्र नेरळ पोलीस वेळीच हजर झाल्यानं जनावराचे प्राण वाचलेत. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या दामत गावात मागील काही दिवस नेरळ पोलिसांची गोहत्या रोखण्यासाठी सतत कारवाई सुरू आहे. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांची पोलीस टीम हे काम चोख बजावताना दिसतीये. गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी नेरळ पोलिसांना मिळालेल्या खबऱ्याच्या माध्यमातून नेरळ जवळील दामत गावात गोवंशीय जनावराची कत्तल होणार असल्याची माहिती मिळाली होती. या दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी पहाटे सहा वाजण्याच्या सुमारास आपल्या पोलीस टीमला सोबत घेऊन दामत गावात धाड टाकली. ज्या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकली त्या ठिकाणी एक गोवंशीय जातीचा बैल दोरखंडानं तोंड पाय बांधलेल्या अवस्थेत सापडून आला. कत्तलीसाठी त्याला बांधण्यात आलं होतं. सुदैवानं नेरळ पोलीस वेळीच घटनास्थळी पोहोचल्यानं त्या बैलाचे प्राण वाचलेत. या कारवाईमध्ये गावातील एका तरुणास पोलिसांनी ताब्यात घेतलंय, तर तीन जण पळाले असल्याची माहिती समोर येते. पकडलेल्या तरुणांकडून चौकशी सुरू असल्याचं नेरळ पोलिसांकडून सांगण्यात आलंय. एकूणच नेरळ पोलिसांनी गोहत्या रोखण्यासाठी कसलेली कंबर यामुळे आतापर्यंत अनेक गोवंशीय जनावरांचे प्राण वाचलेत. नेरळ पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असताना सोबत सीसीटीव्ही कॅमेरे शहराच्या महत्त्वाच्या ठिकाणी जोडले गेलेले असतानाही दामत गावात कत्तलीसाठी मोठ्या प्रमाणात गोवंशीय जनावरं येतात तरी कुठून असा प्रश्न सध्या समोर येतोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.